नमस्कार, मी YD Baba Ke Bol वरती Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपल्या सोबत आहेत जुगाडू कमलेश आणि जुगाडू कमलेश सोबत सुद्धा आहेत या ठिकाणी आमचे नरू, जे की आमचे one of the best friend आहेत. आणि जुगाडू कमलेश यांची आणि माझी तर जुनी ओळख आहेतच, तुम्ही पेजवरती आमची जुनी व्हिडिओ बघितली असेल.
हॉलीवुड, बॉलीवुड, टॉलीवुड और उसके बाद में आता है हमारा मॉलीवुड और मैं हूं मालेगाव से जुगाडू कमलेश.
क्या बात आहे, सही आहे, खतरनाक. आणि बाय the way, त्यावेळेचं जे ड्रेसिंग होतं ते सजेस्टेड बाय कोणाचं होतं?
शार्क टँकचा? हा, अरे बाबा, इतकं काय काय गेलं तुझं किस्सा सांगतो तुला आता. आम्ही तिथे गेलेलो, ओके, सगळे मस्त ड्रेसिंग बिसिंग करून सगळे ऑन्टरप्रिनर गेले पाहिजे, सगळे बिझनेस मॅन होते.
आणि एकदम.
आम्ही दोघी खेड्यातले एडी दोन गेलेलो तिथं. ओके, आम्ही फिरतोय आणि किस्सा असा झाला, आम्हाला काही कळ काही कळेना काय चाललंय यार, इक्विटी काय, बिझनेस काय, काहीच माहित नाही.
इफेक्ट नाही.
इबिटा काय, काहीच माहित नाही. रिअली सांगतो जे ते. फिरतोय आम्ही मस्त, सगळेजण बोलताय, कोणी बोलतोय, सर तुम्ही किती पैसे घेताय? एक करोड.
अरे वा.
बाजूकडे गेलो, सर तुम्ही किती घेताय? पन्नास लाख. साईडच्याकडे गेलो, सर तुम्ही किती लाख घेताय? साठ लाख, सत्तर लाख. नवरा इकडे बाई, आपले वीस लाख कमी वाढले तुला, तीस लाख मागू. अमाऊंट वाढली ना माहिती.
कॉन्फिडन्स वाढला.
तीस लाख. आणि किस्सा असा झाला, त्या शर्टचा आणि त्या पॅन्टचा किस्सा सांगतो. मी कपडे खूप घेऊन गेलो, म्हणजे कपडे होते माझ्याजवळ, पण घरच्यांना माहित नाही कुठं चालला. घरच्यांना कुठे शूटला चाललाय, हे शूटला जाते, टीव्हीत काही येत नाही, आता जाईल वापस येईल, काही फायदा नाही. त्यांना असं वाटलं पिक्चरचा ऑडिशन म्हणजे चालला, कोणालाच माहित नाही. निघालो, जेवढे जे कपडे होते ते घेऊन गेलो, बरोबर. आणि तिथे आहे ना काय ना, जे ड्रेस आहे ना त्याच्यावर लोगो वगैरे नाही पाहिजे कुठल्या ब्रँडचा, ते खूप इम्पॉर्टंट असतं, कारण ब्रँडिंग ते करत नाही कुठल्या अं, याची.
आणि स्वतःच्या ब्रँडची.
हा, स्वतःचे ब्रँड करते. आपलं ब्रँड घेऊन जाऊ, YD बाबा घेऊन जाऊ शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही.
YD बाबा जाणारच आहे आता लवकर.
हा, तर नक्की नक्की गेलेच पाहिजे, आपले लोक गेलेच पाहिजे, काही सपोर्ट लागतो.
जाणार. आणि जुगाडू कमलेशला सोबत घेऊन जाऊ आपण.
हा, तर तिथं चालतंय. मग मला एक एक पॅन्ट होती जीन्सची, एकच पॅन्ट होती. म्हणजे भाई दिवाळीच्या वेळेस कॉल आला, दिवाळीच्या वेळेस मला सिलेक्शनचा कॉल आला की तुमचं सिलेक्शन झालंय सर, आणि भाऊबीज होती आणि दुसऱ्या दिवशी यायचंय. एवढी अरेंजमेंट ना, ते आता ते प्रोडक्ट फिनिश पण करायचं होतं, ते तसंच होतं, त्याला कलर मारायचा होता. मग माझा एक मित्र होता यशवंत, किशोर यशवंत म्हणून, त्याला कॉल केला, तो वेल्डर आहे, त्याला म्हटलं हे प्रोडक्ट आपल्याला एकदम फिनिश पाहिजे, तो आला, रेडी झालं. मग कपडे ते जे होते ते घेऊन गेलो. आता तिथं असं होतं कपडे ते चालत नाही, <coughs> लोगो वगैरे कसला. तर मग आता ड्रेसचं काय करायचं? मग त्यांनी एक शर्ट दिला, तर तू बघितला असेल शार्क टँकचा शर्ट, ओके, आणि डोळ्यात आणि तो शर्ट दिला आणि तो घातला आणि मी आलो तो शर्ट घेऊन.
तू डोळ्यात भरले.
आता तिथं रणविजय होता, रणविजय रोडीचा दिवस, सर शर्ट कैसा लग रहा है? अरे बहुत अच्छा सर, लेकिन बैंड वाला लग रहा हूँ. और मैंने बहुत अच्छे दिख रहे कपड़े, लेकिन सर सबके कपड़े अलग, मेरा ड्रेस अलग दिख रहा है. दोन दोन इस्त्री मारून आला सर. आता कसं एकदा फिट केला तो मस्त आणि घेऊन आला, सर कसं वाटतं? बेस्ट सर, बँड वाला वाटतं ना सर मी. <laughs> नाही नाही.